शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 28 एप्रिल 2025 विंचूर बाजार समितीतील कांदा वाका आपण बघू शकता. तर मग मित्र, आज आवक जरा जास्त झाली, चार लाईनी पूर्ण आवक आहे. मी साहित्यिक पाटील आपल्याला दररोजचे येवला विंचूरचे कांदा बाजार दाखवत असतो. त्यासाठी आपल्या रॉयल बळीराजा यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक होईल तर शेतकरी मित्रांना शेअर करत आला, जेणेकरून त्यांना दररोजचे कांदा बाजार कळत जातील. तर चला मग बघूया, आज सकाळची वाजता आहे 9, समोर बघू शकता 1-2 मिनिटात निलाव सुरू होईल. आज आवक जरा जास्त आहे, बघू शकता. तर चला बघू आज काय भाव निघताय ना. आपल्या इंस्टाग्राम पेजला जरूर फॉलो करून घ्या, तिथं आपण दररोजचे लाईव्ह निलाव टॉप जे गेलेले माल असतात त्यांच्या रील्स आपण टाकत असतो. तर चला बघू काय भाव निघताय ते. मीडियम साईज माल आहे, गोल्टा आहे, बघू शकता. थोडासा 2 नंबर माल थोडा मिक्स आहे त्याच्यात. काय भाव विकला?
900 रुपये.
कुठला कांदा आहे?
देशमाने.
देशमाने येवल्याचा माल आहे, 900 रुपये राऊंड फिगर विकला आज. हा पावती याची 900 रुपये. बघू शकता असा माल आहे. पर क्वालिटी माल आहे, कलर एकच नंबर आहे मालाला आणि एक साईज माल आहे सगळा. काय भाव विकला हा?
1300.
कुठला कांदा आहे?
देशमाने येवला.
देशमाने येवल्याचा माल आहे, 1300 रुपये राऊंड फिगर विकला हा माल. सुपर माल, स्टॉकसाठी चालणार कांदा आहे, 1300 रुपये झाला. आज मार्केट सरासरीमध्ये म्हणजे जे थोडेसे हलके माल आहे त्यांना डाऊन आहे, पण जे सुपर माल आहे जे आहे तेच विकतात आज. बघू शकता ही साईज आहे मालाची, 55 mm प्लसमध्ये माल येणं, डबल पत्ती कांद्याला. पावती याची 1300 रुपये.
भरपूर फरक.
हा बघू शकता मीडियम साईजला माल आहे, सुपर कांदा आहे, बघू शकता. काय भाव विकला भाऊ?
1440.
कुठला कांदा आहे? इथलाच विंचूरचा माल आहे, 1440 रुपये झाला. सुपर माल आहे हा, स्टॉकसाठी चालणार कांदा आहे, बघू शकता. सुपर कांदा 1440 झाला. सुपर माल आहे एकदम फुल ड्राय कांदा आहे, बघू शकता. डबल टिबल पत्ती कांद्याला आणि 50 mm प्लस मध्ये माल आहे.
चार नाव घेतो लोक पैसे
शकता 45 प्लस साईज मध्ये माल, थोडा सिंगल पत्ती कांदा आहे आणि एक साईज माल आहे सगळा. काय भाव झाला बाबा? कुठला कांदा आहे? देशमाने येवल्याचा माल आहे, 925 झाला. बघू शकता हा माल, पावती याची 925. या साईजला माल आहे सगळा, बघू शकता. थोडासा मीडियम साईज मध्ये माल आहे, 2 नंबर कांदा मिक्स आहे थोडासा त्याच्यात आणि सोले. काय भाव झाला भाऊ? कुठला कांदा आहे? गुंजाळवाडी. गुंजाळवाडी पडता माल आहे, 901 रुपये विकला, बघू शकता. पावती आहे. हा माल थोडासा मिक्स आहे याच्यात, हा माल मिक्स आहे, बाकी सगळा असा माल आहे. सुपर माल आहे, मीडियम साईजला डबल पत्ती कांदा आहे, बघू शकता. काय भाव विकला बाबा आज? कुठला कांदा आहे? इथला विंचूरचा माल आहे, 1414 झाला. स्टॉकसाठी चालणारा कांदा बघू शकता. पावती आहे 1414, डबल पत्तीमध्ये माल आहे, सुपर कांदा आहे, 1414 विकला आज.
गोल्टा आहे, कलर गोल्ट्याला पण थोडा सिंगल पत्ती माल मिक्स आहे. काय भाव विकला बाबा?
930 रुपये.
कुठला कांदा आहे?
धामणगाव.
धामणगाव येवल्याचा माल आहे. 930 रुपये झाला. बघू शकता हा माल. पावती याची 930. 930 रुपये हा गोल्टा विकला. 40+ साईजमध्ये माल येईल, 40-45. थोडासा गोल्टा पण मिक्स आहे त्याच्यात. आता मीडियम साईजला माल आहे थोडासा, 2 नंबर क्वालिटी सोले आहे, बघू शकता. काय भाव विकले आज हे?
967.
कुठला कांदा आहे?
हा येवला तालुका राजा.
येवला राजापूरचा माल आहे. 967 झाला, बघू शकता. पावती आहे 967.
थोडा पत्ती सोड राहिला.
सिंगल पत्ती माल आहे, पत्ती सोडतोय, बघू शकता. सिंगल पत्ती, 2 नंबर क्वालिटी. मीडियम साईजला माल आहे, सुपर माल आहे, बघू शकता.
कॅन्सल कर.
काय भाव झाला बाया?
1400.
कुठला कांदा आहे?
डोंगरगाव.
व्हरायटी कोणती?
ही घरगुतीच बियाणे.
घरगुती बिया नाही. सुपर माल आहे, 1401 रुपये झाला. मीडियम साईजचा माल आहे, 50+ साईज आहे मालाला, पण कलर पत्ती एकच नंबर आहे. पावती आहे, स्टॉक्सला चालणारा माल आहे. 1401 रुपये विकला. 1401 स्टॉकचा माल, बघू शकता. सुपर माल आहे, 1400 रुपये झाला. बघू शकता. सुपर माल आहे, थोडासा मीडियम साईज आणि 2 नंबर क्वालिटीचा माल मिक्स आहे. रेग्युलर क्वालिटीमध्ये माल आहे, 50-55 साईजमध्ये. काय भाव विकला? कुठला कांदा आहे? अंगुलगाव येवल्याचा माल आहे. 1052 रुपये झाला, बघू शकता माल. पावती आहे 1052 रुपये.
1105 गेला ना.
हा माल आहे
हे निघलं का नंतर?
थोडासा असा कांदा
तुम्ही थांबून गेले पाहिलं ना थोडा.
बघू शकता. मीडियम साईजला माल, थोडासा सिंगल पत्ती कांदा मिक्स आहे त्याच्यात. काय भाव विकला?
852.
कुठला कांदा आहे? मातुल ठाणे येवल्याचा माल आहे. 852 रुपये झाला, बघू शकता हा माल. पावती याची. या साईजला माल आहे.